रविवारी कोसळलेल्या मुसळधार पावसाने अंबा नाल्याच्या पुरात बिस्मिल्ला नगरात राहणारा चौदा वर्षीय मुलगा वाहून गेला होता. त्याची युद्ध पातळीवर बचाव पथकाने शोध घेतला असता त्याचा सायंकाळपर्यंत शोध लागू शकला नाही. अखेर दुसऱ्या दिवशी सोमवारी परवेज शहाचा मृतदेह लांब अंतरावर असलेल्या हातुर्णा शेत शिवारातील कचऱ्यात आढळून आला. घटनास्थळी खासदार बळवंत वानखडेसह पोलीस दाखल झाले.
रविवारी अचानक बरसलेल्या मुसळधार पावसाने पश्चिम बहुल मुस्लिम भागात असलेल्या बिस्मिल्ला नगरात राहणारा चौदा वर्षीय परवेज खान अफरोज खान हा मुलगा लालखडी येथील नाल्याच्या पुरात वाहून गेल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. परिसरातील शेकडो नागरिकांनी नाल्याकडे धाव घेतली तर यात नागपुरी गेट पोलीससह रेस्क्यू पथक दाखल होऊन युद्ध पातळीवर शोध मोहीम सुरू केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी संजय खोडके यांनी सुद्धा तत्काळ धाव घेतली व घटनेची संपूर्ण माहिती घेतली होती. दिवसभर शोध मोहीम राबवून सुद्धा रेस्क्यू पथकाला सायंकाळपर्यंत यश न आल्याने त्यांनी शोध मोहीम थांबविली. मात्र सोमवारी सकाळी अचानक परवेजचा मृतदेह हातुर्णा गाव नाजिक नदीच्या कचऱ्यात मच्छीमारांना दिसून आला. मच्छीमारांना मृतकाच्या नातेवाईकांना शोध घेण्यास कामाला लावले होते, अशी माहिती समोर येत आहे. मृतदेह आढळून येताच नातेवाईकांसह पोलीस दाखल झाले. इकडे खासदार बळवंत वानखडे यांनी रविवारीच उपजिल्हा अधिकाऱ्यासोबत चर्चा करून शोध पथकाला युद्धपातळीवर शोध घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. परवेजचा मृतदेह आढळून आल्याची माहिती कळताच खासदार बळवंत वानखडे हातुर्णा या गावी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले.